आपणा सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. दिवाळी म्हटलं की लक्ष्मीपूजन हा सर्वात महत्त्वाचा दिवस. आपण कित्येक दिवसापासून या दिवसासाठी तयारी करत असतो. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये आज देवी लक्ष्मीचं आगमन होतं असं मानलं जातं. पण खरं तर ही केवळ धनलक्ष्मीची पूजा नाही, ही आहे सद्भाग्य, शांती आणि समृद्धीच्या ऊर्जेचं स्वागत. आपल्या संस्कृतीमध्ये लक्ष्मी म्हणजे केवळ पैसा नव्हे, तर स्वच्छता, सौंदर्य, समाधान आणि सत्कर्माची ऊर्जा आहे. आपल्या घरामध्ये स्वच्छता ठेवणं, सुंदर रांगोळ्या काढणं आणि दिव्यांनी घर उजळवणं हे सगळं म्हणजे सकारात्मक ऊर्जेला आमंत्रण देणंच होय. या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी जेव्हा आपण दिवा लावतो तेव्हा तो दिवा बाहेरच्या अंधाराला नाही, तर आपल्या मनातील अंधारालाही उजळवतो. तो दिवा सांगतो, जिथं प्रकाश आहे तिथं लक्ष्मीचा वास आहे. आता वैज्ञानिक दृष्टिकोन काय आहे तो आपण बघूया. लक्ष्मीपूजनाच्या मागे वैज्ञानिक दृष्टिकोन असा आहे की दिवाळीचा काळ म्हणजे ऋतू परिवर्तनाचा काळ. हवा थंड होते, थंडी वाजायला सुरुवात होते. या काळात दिवे लावणं, सुगंधी धूप लावणं, उदबत्ती वापरणं हे सगळं वातावरण शुद्ध ठेवतं आणि आपल्या मनातली ऊर्जासुद्धा जागृत ठेवतं. आता बघूया आधुनिक दृष्टिकोन. आजच्या या आधुनिक काळामध्ये लक्ष्मीपूजन म्हणजे फक्त पूजा नव्हे, तर कृतज्ञतेचा दिवस मानायला हवा. आपल्याकडे असलेल्या प्रत्येक गोष्टीबद्दल, घर, कुटुंब, नाती, आरोग्य याबद्दल देवाचे आभार मानण्याचा दिवस. या दिवशी फक्त देव्हाऱ्यात नव्हे, तर आपल्या हृदयातही एक दिवा लावा. अंधार नष्ट होईल आणि खरी लक्ष्मी म्हणजे आनंद, समाधान आणि प्रेम तुमच्या जीवनामध्ये नक्कीच वास करेल. पुन्हा आपणा सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा आणि माझा हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद.